नमस्कार मैत्रिणींनो, मराठी रेसिपी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत एक अशी रेसिपी जी खायला चविष्ट, दिसायला सुंदर आणि बनवायला तर अगदी सोपी. झटपट पद्धतीने आपण 5 ते 10 मिनिटात बनवणार आहोत व्हेजिटेबल पुलाव. चला तर मग उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. पुलाव बनवण्यासाठी इथे मी घेतले आहे 2 वाटी लांब काळी तांदूळ. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता सर्व तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. चला तर मग मी पटकन तांदूळ स्वच्छ धुवून घेते. इथे मी सर्व तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये 3 ग्लास पाणी घ्यायचे आहे. जेवढे तांदूळ आहे त्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचे आहे. आता आपण सर्व तांदूळ चांगल्या पद्धतीने स्टीम करून घेणार आहोत. इथे मी सर्व तांदूळ शिजवून घेतले आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. जास्तीचं पाणी आहे ते चाळणीच्या मदतीने आपल्याला काढून टाकायचे आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपला भात हा परफेक्ट शिजलेला आहे.
चिकट झालेला नाही.
आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवायचा आहे. मसाले भातासाठी तुम्ही कोणत्याही भाज्या वापरू शकता. इथे मी घेतले आहे 1 वाटी गाजर, 1 वाटी कांदा, 1 वाटी टोमॅटो, 1 वाटी शिमला मिरची, कोथिंबीर, 1 वाटी चिरलेली बारीक कोबी आणि हिरवी मिरची. आता गॅस लावून गॅसवर कढई ठेवायची आहे. सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता जिरे टाकून घेऊ. जिरे चांगले तडतड झाले आहेत. आता हिरवी मिरची टाकून घेऊया. आता बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटो छान परतायचे आहेत. आता आपले टोमॅटो छान परतले आहेत. आता आपण बारीक चिरलेले गाजर घालूयात. आता आपण शिमला मिरची टाकून घेऊयात. आता आपल्याला ह्याच्यात घालायची आहे बारीक चिरलेली कोबी.
आता आपल्याला सर्व भाज्या छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. आता आपल्या सर्व भाज्या छानपैकी परतल्या आहेत. आता आपल्याला शिजलेला भात यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला चमच्याने सर्व बाजूने हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला मोठा चमचा मीठ टाकायचा आहे. चला तर मग चविष्ट असा व्हेजिटेबल पुलाव आपला तयार आहे.
चला तर मग मी पटकन पुलाव सर्व करून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा.
आणि मराठी रेसिपीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.